वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सव अधिकारी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक. आदिमायेच्या या चैत्रोत्सवासाठी प्रशासन सज्ज. आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावर त्रिगुणात्मक स्वरूपी सप्तशृंगी मातेच्या चैत्रोत्सवास उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्या दृष्टीने नियोजनाबाबत काल अधिकारी, ट्रस्ट, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली सप्तशृंगी गडावर रोपवे हॉलमध्ये घेण्यात आली. श्री सप्तशृंग निवासिनी देवीचा चैत्रोत्सव 5 एप्रिल ते 12 एप्रिलपर्यंत उत्सव प्रारंभ होणार आहे. त्या दृष्टीने चैत्रोत्सवाचे नियोजन व कायदा सुव्यवस्था राखणे, भाविकांच्या गर्दीचे नियोजन, संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचे योग्य प्रकारे नियंत्रण, आवश्यक ते मदतकार्य प्रक्रियेसंबंधित निर्धारित पूर्तता होण्यासाठी सप्तशृंग गड येथील रोपवेच्या मीटिंग हॉलच्या कार्यालयात बैठक झाली. प्रशासनाचे विविध विभाग प्रमुख, सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट, सप्तशृंगी गड व नांदोरी ग्रामपंचायत पदाधिकारी, व्यापारी, ग्रामस्थ प्रतिनिधी उपस्थित होते. 21 मार्चला झालेल्या आढावा बैठकीत ठरल्याप्रमाणे नियोजन करण्यात आले की नाही याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली. बैठकीचे स्वागत व सभेची प्रस्तावना विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी केले. कळवणचे गट विकास अधिकारी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, आगार वाहतूक अधिकारी किरण भोसले, वन विभाग अधिकारी दीपाली गायकवाड, गड व नांदुरी सरपंच सदस्य, गडावरील ग्रामस्थ, सरपंच रमेश पवार, उपसरपंच संदीप बेनके, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे, सदस्य राजेश गवळी, विवेक बेनके, ग्रामसेवक गड नांदुरी, सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. चैत्रोत्सवादरम्यान भाविकांची वाढती गर्दी आणि पिण्याच्या पाण्याच्या आवश्यकतेचा विचार करता पहिली पायरी गणेश मंदिर, श्रीराम टप्पा श्रीराम मंदिर, उतरती पायरी धर्मदाय दवाखाना, शिवालय तीर्थ आदी ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात येणार आहे. भाविकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छतागृह उभारणे, श्री भगवती मंदिर प्रवेशद्वार व नांदुरी ते सप्तशृंग गड आदी ठिकाणी लाइटिंग बसविणे, यात्रा कालावधीत मोफत श्री भगवती महाप्रसाद, अग्निशमन बंब व्यवस्था, आपत्ती व्यवस्था, साफसफाई व्यवस्था, फेनिक्युलर रोपवे प्रकल्प संदर्भीय गर्दी व सुलभ दर्शन अशा अनेक विषयांवर चर्चा झाली. मात्र या कालावधीत खाजगी वाहनांना बंदी असून अधिकृत पासेस वाहतुकीत प्रशासनाने पासची व्यवस्था केली आहे. यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने रस्ता दुरुस्तीची कामं तातडीने पूर्ण करण्यात यावीत आणि भाविकांची सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन नियोजन करावे, असे निर्देश तहसीलदार रोहिदास वारुळी यांनी दिले. सुरक्षेसाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षकांसह 2 उपअधीक्षक, 20 निरीक्षक, 15 उपनिरीक्षक, 295 कर्मचारी आणि 250 हेड कॉन्स्टेबल तैनात राहणार आहे. दरम्यान 5 एप्रिलपासून सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सव सुरू होत असून लाखो भाविक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे गडावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 4 एप्रिल ते 12 एप्रिलपर्यंत खाजगी वाहनांना गडावर बंदी राहणार आहे. एसटीमध्ये भाविकांसह प्रवासी वाहतूक सुरू राहील. पायी दर्शन करण्यासाठी अनेक ठिकाणांहून दर्शन रांगेची व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.